नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. सणांची सुरुवात होते ती मकर संक्रांतीपासून. भोगीच्या दिवशी विशेष करून बनवली जाणारी भोगी विशेष भाजी आणि त्यासोबतच खमंग अशा बाजरीच्या भाकरी ही रेसिपी आज आपण अगदी झटपट तयार करून घेणार आहोत. यासाठी सर्वात प्रथम आपण वाटणासाठी साहित्य जे आहे ते बघूया. येथे दोन कांदे कट करून घेतले आहे, खोबरे, शेंगदाणे, थोडेसे तीळ आणि लसणाच्या काही पाकळ्या घेतल्या आहे. हे सर्व साहित्य आपण कढईमध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घालून यामध्ये कट करून घेतलेला कांदा घालूया, खोबरे आणि शेंगदाणे हे तिन्ही साहित्य सुरुवातीला खमंग असे परतून घ्यायचे आहे. कांदा, खोबरे आणि शेंगदाणे व्यवस्थित परतून झाले, त्यांचा रंग बदलला की त्यानंतरच आपण यामध्ये तीळ भाजणार आहोत. तीळ भाजायला वेळ लागत नाही, म्हणून सर्व मसाला परतून झाला की त्यामध्ये तीळ आणि लसणाच्या पाकळ्या देखील परतून घेतल्या आहे. हा मसाला थंड होईपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. येथे मी मटार, गाजर, पेरू, बटाटा, वालाच्या शेंगा आणि वांगे घेतले आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये या सर्व भाज्या अगदी सहज मार्केटमध्ये उपलब्ध होतात. यांना आपण कढईमध्ये परतून घेणार आहोत. ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजून घेतला आहे त्याच कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल नेहमीच्या भाजीपेक्षा थोडं अधिक येथे मी घेतलेलं आहे, कारण की याच तेलामध्ये आपण मसाला देखील परतून घेणार आहोत. भोगीच्या भाजीमध्ये वालाच्या शेंगा, गाजर, वांगी, पेरू या महत्त्वाच्या भाज्या आहे. प्रत्येक ठिकाणी ह्या भाज्या वापरल्या जातात. यामध्ये काही ठिकाणी बोरं देखील घातली जातात. बोरांसोबत ओले हरभऱ्याचे टाळ देखील या भाजीमध्ये बऱ्याच ठिकाणी घातले जातात. यामध्ये आता आपण भाजीला लागेल चवीनुसार एवढं मीठ घातलं आहे. मीठ घातल्यामुळे संपूर्ण भाज्या ज्या आहे त्या लवकर मऊ होतील. यांना आपण तेल मिठामध्ये वाफ काढून घेऊया. मसाला छान थंड झालेला आहे. आता हा मसाला आपण दळून घेतला आहे. या मसाल्यामध्येच मी कोथिंबीर देखील वाटून घेणार आहे. कोथिंबीर यामध्ये वाटल्यामुळे छान अशी चव या भाजीला येते. तुम्ही हवं तर कट करूनही टाकू शकतात. अगदी थोडंसं पाणी घालून छान बारीक असं हे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे.
दहा मिनिटे झालेली आहे. भाज्यांना आपण वाफ काढून घेतलेली आहे. येथे बघू शकता सुरुवातीच्या भाज्यांपेक्षा आता थोड्या मौसूद अशा ह्या भाज्या झालेल्या आहे. यामध्ये वांगी आणि बटाटी छान आपल्याला मऊ शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण यांना वाफ घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आपण बघूया, वांगी दाबली की ती अगदी सहज न मोडता थोडी यामध्ये कसर आहे, म्हणून आपण यांना पुन्हा पाच एक मिनिटं वाफून घेऊया. सुरुवातीलाच तेल आणि मिठामध्ये संपूर्ण भाज्या वाफून घेतल्या की नंतर जेव्हा आपण ग्रेव्ही तयार करतो की भाजी लगेचच तयार होते. ग्रेव्हीमध्ये या भाज्या शिजायला वेळ लागतो आणि तेल मीठ असल्याकारणाने वाफेमध्ये अगदी सहज या भाज्या मऊसूत अशा शिजल्या जातात, चवीला देखील छान लागतात. पाच मिनिटांनंतर संपूर्ण भाज्या मऊसूत अशा शिजलेल्या आहे. पुन्हा आपण वांग्याला दाबून बघूया. अगदी सहज वांगं छान मऊसूद असं कट होतंय, म्हणजेच संपूर्ण जे भाज्या आहेत त्या व्यवस्थित शिजलेल्या आहे. या भाज्यांमध्ये सर्वात जास्त शिजायला वेळ वांगी आणि बटाटे यालाच लागतात. यानंतर भाज्या या अशा साईडला करून घेतलेल्या आहे. याच तेलामध्ये आता आपण कोरडे मसाले परतून घेणार आहोत. यामध्ये एक चमचा काळा मसाला, आवडीनुसार लाल तिखट, एक चमचा धनेपूड आणि अगदी थोडीशी हळद घालून ती तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. येथे तेलाचं तापमान कमी असल्याकारणाने कोरडे मसाले मुळीच जळत नाही. कोरडे मसाले छान खमंग असे परतून झालेले आहे. आता यामध्येच आपण वाटून घेतलेलं जे वाटण आहे ते देखील कोरड्या मसाल्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे देखील दोन मिनटं व्यवस्थित मसाल्यांमध्ये परतून झालं की संपूर्ण भाजी मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. वाटणाचा जोही स्वाद आहे तो संपूर्ण भाजीमध्ये व्यवस्थित उतरेल या पद्धतीने आपण हे परतून घेतली आहे. भाजीला आपण आत्ताच मऊ शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे ही भाजी फक्त एक ते दोन उकळ्या काढल्या तरी देखील तयार होते. तुम्हाला हवी तशी घट्ट पातळ या हिशोबाने यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. ही भाजी कशीही बनवली तरी भोगीच्या दिवशी या भाजीला छान अशी चव येते, हा माझा अनुभव आहे. छान घट्टसर असा रसा तयार होईल या पद्धतीने मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. याला मंद गॅसवर आपण एक ते दोन उकळ्या काढून घेऊया. भाज्या संपूर्ण शिजलेल्या आहे, त्यामुळे भाजी मंद गॅसवर फक्त एक ते दोन उकळी येईपर्यंतच आपण शिजवून घेऊया. यानंतर भाकर देखील आपण तयार करून घेऊया. येथे एका भाकरीपुरतं मी पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून छान मऊसूत असं हे पीठ आपण मळून घेणार आहोत.
शक्यतो एक एक भाकरीचंच पीठ मळायचं आहे, म्हणजे भाकर वळायला देखील सोयीशीर ठरते. अगदीच एकत्र पीठ मळून ठेवलं तर भाकरी व्यवस्थित वळत नाही. या पद्धतीने हाताला न चिटकणारं मौसूत असं हे पीठ एकजीव असं मळून घ्यायचं आहे. अगदीच घट्ट किंवा अगदीच पातळ न करता हाताला किंवा ताटाला न चिटकणारं आणि उंडा केला की त्याला दाबल्या की चिरा न जाणारं पीठ मळून झालं की त्याच्या भाकरी मळून लगेच वळता येतात. याला आपण खालच्या बाजूने तीळ लावून घेणार आहोत. खालच्या बाजूला सुरुवातीलाच तीळ लावून घ्यायचे आहे. हा भाग आपण खालच्या बाजूला ठेवला आणि वरत्या वरच्या बाजूला पिठाचा हात लावून थापून घेतलं की खालची जी तीळ आहे ती व्यवस्थित पिठामध्ये सेट होते. थोडीशी आपण भाकर मोठी करून घेतली की वरच्या बाजूला देखील तीळ टाकून घ्यायचे आहे. ते तीळ देखील व्यवस्थित थेपटून घ्यायचे आहे. हव्या त्या आकाराची, हव्या त्या जाडीची भाकर वळून झाली की गरम तव्यावर याला भाजून घेऊया. गरम तवा व्यवस्थित असायला हवा. तवा जर व्यवस्थित गरम नसेल तर ही भाकर कोरडी पडते. जी खालची बाजू होती तिला आपण पाणी लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपली भाकर कोरडणार नाही, कोरडी होणार नाही. भाकर आपली भाजेपर्यंत बघू शकता इकडे भाजीला देखील छान उकळी आलेली आहे. चविष्ट झटपट तयार होणारी ही भोगी स्पेशल भाजी आपली तयार आहे. इकडे भाकर देखील आपण भाजून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनंतर भाकर एका बाजूला पलटून घ्यायची आहे. गॅस मोठा ठेवून जी खालची बाजू आहे ती देखील छान खमंग अशी भाजून घेतलेली आहे. पीठ जर छान मऊसूत असं मळल्या गेलेलं असेल तर भाकर व्यवस्थित खमंग भाजल्या देखील जाते आणि टुम्म टुम्म देखील फुगते. भाकरीला तीळ लावल्यामुळे ही खायला अगदी छान खमंग अशी लागते. भाकरीच्या दोन्ही बाजूला आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
भोगी विशेष खमंग अशी बाजरीची भाकर आणि भाजी आपली तयार झालेली आहे. याच पद्धतीने इतर भाकरी देखील मी तयार करून घेतलेल्या आहे. तीळ लावलेली ही भाकर खायला अगदी छान अशी चवीची लागते आणि त्यासोबतच मिक्स व्हेजची जी आपण भाजी तयार केलेली आहे ती देखील अप्रतिम अशी चवीची आहे. झटपट तयार होणारं अगदी साधं वाटण वाटून तयार केलेली ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. प्रत्येक घरामध्ये भोगीला ही भाजी आणि भाकर आवर्जून तयार केली जाते. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल या पद्धतीची खमंग बाजरीची भाकर आणि त्यासोबत भोगी विशेष भाजी तयार आहे.